पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढाकारातून जागर महिला आरोग्याचा या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात महिलांच्या आरोग्याबरोबरच कौटुंबिक निर्णय प्रक्रियेत त्यांचा सक्रिय सहभाग किती महत्त्वाचा आहे यावर सखोल चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमात महिलांच्या आरोग्याबरोबरच कौटुंबिक निर्णय प्रक्रियेत त्यांचा सक्रिय सहभाग किती महत्त्वाचा आहे यावर सखोल चर्चा झाली. कार्यक्रमात कायदेतज्ज्ञ डॉक्टर वर्षा देशमुख आणि अनिरुद्ध पाटील यांनी महिलांच्या आरोग्यविषयक हक्कांबाबत तसंच निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग का आवश्यक आहे याविषयी मार्गदर्शन केलं. या उपक्रमामुळे महिलांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता वाढवण्याबरोबरच त्यांना सामाजिक आणि कौटुंबिक पातळीवर अधिक सक्षम बनवण्याचा संदेश देण्यात आला.
मोठे थोर विचारवंत होऊन गेले, बाबासाहेब आंबेडकर आहे, मार्टिन लुथर किंग आहे, किंवा ह्यांनी मग जेव्हा संविधान लिहिलं, जगाच्या सगळ्या ज्या संविधान आहे त्या वाचल्या आणि त्याच्यातलं बेस्ट जे आहे ते भारतीय संविधानामध्ये त्यांनी प्रत्येक घेतलं आणि त्याच्यातलं फंडामेंटल राईट हा सगळ्यात मोठा चांगला असा आहे. तर ते म्हणतात की कुठल्याही समाजाची प्रगती त्या महिलेच्या प्रगतीवरती अवलंबून आहे. जर का ती सुधारित असेल, ती प्रगतशील असेल, तर तो राष्ट्र असतं ते प्रगतशील असतं. आणि ती महिला जी तिला आपण डांबून ठेवलेलं असतं, घरात बस म्हटलेलं असतं, फक्त चूल आणि मूलच तुझं आहे, तर तो समाज हा त्या समाजाचं विकास हा त्या महिलेच्या स्टेटसवरती असतो.
मला असं वाटतं की महिला सबलीकरण नावाचा विषय महिलांना का सांगावं लागते की सामाजिक परिस्थिती बदलत असताना पुरुषांचेही विचार बदलले पाहिजेत आणि महिलांचे विचार बदलले पाहिजेत. म्हणून आज आनंद या गोष्टीचा वाटतो की ज्या स्त्री शताब्दी वर्षानिमित्त आपण एकत्रित आलो त्यांचं नाव अहिल्याबाई होळकर. या अहिल्याबाई होळकर एक सामान्य स्त्री नव्हती, एक विधवा असलेली स्त्री. समाजाने नाकार, समाज तिच्यावरती विधवा म्हणून तिच्यावरती वेगळ्या नजरेने बघत असताना सुद्धा स्वतःचा ससरा पाठीशी उभा राहिला.